नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ दुपार सगळ्यांना. दुपार झाली आहे, जरा काम चाललं होतं त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला उशीर झाला. व्हिडिओ काय काढलाच नाही लवकर.
कोणी आले ना?
नाही, मी नाही.
मी पण नाही.
काय चाललंय? आलो आम्ही मामाच्या घरनं आलो आहे ना चिवा.
संध्याकाळी.
रात्रीच आलोय 9:30. रात्री पाऊस लय येत होता, मग पाऊस वगैरे उघडल्यानंतर आलो आम्ही घरी. आणि सकाळधरनं पण काम चालू होतं. हे कामावर गेलते लवकर, जेवायसाठी घरी आले होते. झालं जेवण ही.
हम्म.
काय म्हणता मग?
माझं पेन आहे.
काय नाही झालं जेवण.
लगेच अवतार बदलला तुमचा.
तिथं कसं सोपं आतमध्ये टाकलेलं.
मग काय, काम काम है तो दाम है, वरना क्या काम है.
<laughs> होय का?
हम तुम्हारे है सनम. <laughs>
घातली
काय पण बोला म्हणल्यावर काय पण होय.
असंच
तेच नंबर घातलाय.
सांगतोय ग एक प्रकारचं.
गेले सकाळी लवकर गेले होते, काम करून आले, तर आता परत कामावर चालले ते इथं.
बाबाच्या घेऊन जायचं.
काय
मामाच्या सोडवायचं या बारामती स्टँडला ना.
पेनच चालत नाही हो, पेनच चालत नाही.
माझ्या रेषावर
दिला तिथं बसून इष्टीला.
आता जेवण करून 10-15 मिनटं बसले, चहा पिले,
हो, पेनच चालत नाही. ओके, पेनच चालत नाही.
पण ही पेन चालते.
तरी जांभळ्या देतात तिथं.
ओके, पेन चालत
चालतू चालतू बघायचं का?
कटाळा येतो, रात्री उशीर झाला, त्यात या पावसाने नकोसं केले जिंदगी.
बघायचं.
पावसाचं तर काय कळा नाही, थंडीचे दिवस आले तरी पाऊसच येतो या.
पावसाने जिंदगी झंड केली. काय झालंय,
चालतो.
बाहेरची कामं घेतलेली असतात, पावसाचं नियोजन नव्हतं आणि ते पाऊसच येतो या पार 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 ते म्हणतात ना, वाट लावली पावसाने.
हे बघ की, ह्यानी दाबून लिहायचं, ह्यानी लावून लिहायचं.
रोजच येतो 4 वाजले की.
परवा दिवशी चांगला पाऊस झाला, काल पण चांगला झाला आणि आज पण आबाळ आले.
चालली का?
आज पण पाऊस लवकरच येत असतो.
काय नेमकं पावसाळा आहे का हिवाळा आहे का उन्हाळा आहे, काय डोकं चाला ना.
हिवाळ्यात पावसाळा आता ही
असून दे, चांगले पाऊस पाहिजे, हे पाणी पाहिजे.
बघा ना,
माही लिहिती की माही?
नाही, मी अनुष्का लिहिते.
उन्हाळ्यात पण किती लवकर पाऊस आला आणि आता थंडीचे दिवस आलं पार, तरी पण पाऊस चालूच आहे.
चला ह्या गोष्टीवर निघतो कामावरती.
नाही पाऊस वाढायचं तुम्हाला पाठवते लिहिलं.
खूप लेट होतोय. मामाच्या इथे मामाच्या याला घेऊन जायचंय.
आणि भरण्या घेऊन या, लोणच्याच्या ऑर्डरी टाकायच्यात मला.
पेनच चालत नाही हो. इकडं बघ, पेनच चालत नाही.
ठीक आहे,
भरण्या नाहीत म्हणून ऑर्डरी टाकल्या नाही तर आज 100 तरी भरण्या घेऊन या मला.
नाही,
ठीक आहे.
जवळजवळ 22 किलोची ऑर्डर आहे लोणच्याची, ती 22 देऊन ह्या 100 भरायच्यात.
मसाला आणायला का?
पेनच चालत नाही बघायचं खूप.
हो,
ओके, पेनच चालत नाही.
खर्च आहे तुम्हाला, घेऊन या बरं का पण संध्याकाळी प्लीज.
ओके, पेनच चालत नाही.
ठीक आहे, येस.
ओके, चालत.
चालतंय,
मोबाईल घेऊन जातो.
आज सोमवार आहे. हो चालेल, मोबाईल घेऊन जा. आमच्या ह्यांना फोन नाही, फोन घ्यायचा एक नवीन.
IPhone iPhone
घ्या की
आयफोन.
मोबाईल घ्या.
एक दिवस नक्की आयफोन घ्यायचा मित्रांनो, लगेच घ्यायचा नाही. सध्या तारांबळ चालू आहे, सध्या घराचं काम चालू करायचं आहे, त्याच्यामुळं शांत आहे.
सर म्हटलं ना तुझी पॅन्टी नाही.
अश्विनीचा बिझनेस पूर्ण करायचा आणि मग आयफोन बिफोन असली नाटकं करायची, तोपर्यंत नाटक करायची.
तू दिसतंय का तुला काही?
आयफोन घ्यायचा पण हप्त्यावर घ्यायचा, एक 5-10 हजार रुपये डाऊन पेमेंट भरायचं आणि राहिलेलं 3-3 हजारांनी 4-4 हजारांनी पैसे भरायचं. त्याच्यामुळं काही जास्त हे नाही.
नाही घ्यायचं म्हणल्यावर कसं, कुठली बी इच्छा काय म्हणतात ना, ते मनात धरली ना मग ते आयफोन येणार म्हणजे येणार. बडा बडा करू नका की.
काय झालं?
चालतंय, चला बाय सगळ्यांना. भांडणं करतात.
कमन भांडणं करते तिच्यावर?
मग माझ्या काय पेनवर रेषा काढल्या, मी म्हणलं पेन चालते, मला वाटलं पेन.
असं बाय.